नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात आदिवासी बांधवांना मूलभूत सुविधांच्या अभावामुळे मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. अक्कलकुवा तालुक्यातील बारीपाडा ते वेहगी गोंडामाल या भागात रस्ता आणि पुलाअभावी एका सर्पदंश झालेल्या महिलेला बांबूच्या झोळीतून जीवघेणा प्रवास करावा लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सविता मागत्या वळवी या महिलेला सर्पदंश झाल्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात पोहोचवणे अत्यावश्यक होते, परंतु रस्ते नसल्यामुळे आणि देव नदीला पूर आल्यामुळे तिच्या नातेवाईकांना तिला बांबूच्या झोळीत घालून कमरे एवढ्या पाण्यातून सुमारे सात किलोमीटरचा प्रवास करावा लागला. भर पावसात जीव मुठीत धरून करण्यात आलेल्या या प्रवासाचे हृदयद्रावक दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाले आहे. या गंभीर परिस्थितीनंतर सविता वळवी यांना अखेर मोलगी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. मात्र या घटनेने आदिवासी भागातील दयनीय परिस्थिती पुन्हा एकदा समोर आली आहे. या भागात ना रस्ते आहेत, ना नदीवर पूल, ना मोबाईल नेटवर्क. त्यामुळे येथील रहिवाशांना प्रत्येक लहान मोठ्या कामासाठी, विशेषतः वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत मृत्यूशी झुंज द्यावी लागते. पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नेतृत्वाखालील या जिल्ह्यात आदिवासी बांधवांना जिवंतपणी मरण यातना सहन कराव्या लागत असल्याचे या घटनेवरून स्पष्ट होते. स्थानिक प्रशासनाने आणि सरकारने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन येथील पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. अन्यथा अशा अनेक दुर्घटनांची पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.